गेल्या नऊ वर्षापासून दोन यमनचे नागरिक बेकायदा अक्कलकुवा येथील मदरशात राहत असल्याची धक्कादायक माहिती समोर. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी माहिती दिली. जामिया इस्लामिया इशातुल उलूम मदरशात सापडले हे यमन नागरिक. व्हिसा नसताना बेकायदा राहत होते मदरशात. नवरा बायको असल्याची प्राथमिक माहिती समोर. बनावट आधार कार्ड, पॅन कार्डसह अन्य भारतीय नागरिकांसाठी आवश्यक कागदपत्र तयार करण्यासाठी मदत करणाऱ्या विरोधातही गुन्हा दाखल. अल खादामी खालेद इब्राहिम सोलेह खादेगा इब्राहिम कासिम अल नाशेरी, दोघं राहणार साना, यमन यांच्यासह गुलाम मोहम्मद रंधेरी संस्थापक मदरसा, हुजेफा मोहम्मद रंधेरा अध्यक्ष यांच्यासह अन्य लोक विरोधात गुन्हा दाखल. अद्याप कोणालाही अटक नाही. अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, चौकशी सुरू.
नमस्कार. मागील दोन तीन दिवसापासून एक कालबाह्य ओव्हरस्टेइंग फॉरेन नॅशनल हे येमन देशाचे नागरिक हे नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुकामधील जामिया इस्लामिया इशातुल उलूम या इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये राहत असल्याची एक चौकशी चालू होती. दोन हजार पंधरा मध्ये सदर परिवार आला होता व्हॅलिड विजावर आणि त्यानंतर त्यांच्या विजा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरी सुद्धा ते बेकायदेशीरपणे भारतात राहत होते. त्या अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामिया इशातुल उलूम त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जबाब घेऊन पूर्ण चौकशी झाल्यानंतर सदर यमनी नागरिक यांच्यावर तसेच त्यांना इतके वर्ष अकोमोडेट केले आणि फॅसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली, या आधारावर जामिया इस्लामिया इशातुल उलूमचे जे चेअरमॅन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर हुझेफा वस्तानवी तसेच यमनी नागरिक खालिद इब्राहिम साले अल कादमी व त्यांची पत्नी खादिगा इब्राहिम कासिम अल नजारी यांच्यावर काल उशिरा रात्री अक्कलकुवा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस पंचवीस मध्ये बी एन एस, त्याचबरोबर फॉरेनर्स ऍक्ट, त्याचबरोबर टेलिग्राफ ऍक्ट या तीन कायद्याअंतर्गत वेगवेगळे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ते सदर परिवार दोन हजार पंधरा सोळा पासून इलिगली राहत होता आणि त्यांचे कस्टडीमध्ये काही भारताचे डॉक्युमेंट्स मिळून आलेले आहेत. त्याचे डॉक्युमेंट्सचे हस्तगत करण्याची जे काही त्यांची त्यांनी कशा पद्धतीने हस्तगत केला व ते कशा पद्धतीचे आहे, ते बनावट आहे किंवा कसे, याबाबत पुढच्या तपासामध्ये निष्पन्न होईल. सध्या त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट सापडले त्याची जेन्युनिटी, ज्यांची ऑथेंटिसिटी जी आहे व ते कोणत्या आधारे ते हस्तगत केले यावर तपास होईल आणि त्याच्या अनुषंगाने त्यामध्ये जर काही बनावट दस्तावेज सादर करून किंवा कोणी त्यांना मदत करून त्याचे डॉक्युमेंट पुरवण्यामध्ये मदत केली तर त्यांच्यावर व संबंधित नागरिकांवर ती योग्य कलम लावण्यात येईल.
Twenty four live Maharashtra news report, Nashik, Nandurbar, Akkalkuwa.